बरं मग हाव करू जाऊ नको, काय उपाशी नाही राहणार आपण.
रोहिणी, हिला मोबाईल लावून दे.
होते ना पोटापुरतं, मग हाव काम करायचं तू.
आई नमस्कार.
नमस्कार.
कस काय तुमच्या घरातले दुखणे वाढले बाबा?
आत्ता परीला आणलं रे भाऊ.
तुला काय झालं?
दमाना रे.
पाठ लागला का? पाठ लागला? तू काय कुठे पाहिजे पाठ खाली?
माझा पाय घसरला.
खरं काय कशानं? काय पोरग लय लागले वेळ हा का दाटूनच म्हणतो.
दाटून कशाला म्हणेन मी.
चला म्हण दवाखान्यात.
कसं आहे एवढा मोठा माणूस काय कसं
तुम्हाला माहिती आहे का, माझ्या हातपाय पुरे गेल्याच,
हं.
कहू
काहून लय काम केलं हो मा बाबू, जीवाच्या वर करायचं नाही बरं मग.
लय काम केलं. अंगावर टपका
मजबूत राहायचं माणसानं.
बंद केलं का?
लय हवं नाही कामाची बरं मग.
रोहिणी, हिला मोबाईल लावून दे.
हाव करू जाऊ नको, काय उपाशी नाही राहणार आपण. होते ना पोटापुरतं, मग हाव काम करायचं तू सांग.
पण काम केल्याशिवाय होणार आहे का आजी?
हो, पण हाव नाही करायची, बस काम तर करायचं. काय होय आता
अहो थांबा ना थोडं, एक मिनिट इथंच आहे ना, कुठं चालले
आता आता
तुम्ही? पाडसा ना मला एका वेळेस, मग यायले ना, एक मिनिट थांबा ना.
अरे इकडे ना तू थोडस व्हिडिओ मध्ये
नाक नाही करू बा, नाक नाही करू.
मग त्या त्याने दुखणं आलं बरं नाही तुला ना
का दुखायला पिऊच परीच सांगा आम्हाला.
ना करू करू नको.
परीला एकशे तीन ताप होता.
आमच्या चिक्कीला आहे ना, चिक्कीला.
हा
ते ढीड आलं
बर नाही घ्यायला नाही घ्यायला, शांत बस.
कुठं नाही ते म्हणते ती इकडे थांब थोडं, चालू राहू दे, चालू राहू दे.
बरं मी काय म्हणतो आजी, तुम्ही काय म्हणले होते
पडायला लावू का?
काय?
तूप खाऊ घालायचं.
हा मग
जेवायला लावतो
आता नववा महिना लागला, तुमच्या भाषेत तिला एक बार सांगा समजा.
सांगितलं ना मी, दुधा संग खाजा पोळी तूप खाजा म्हणलं.
तू इकडे बरं रोहिंदर,
का?
इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
इथं इथं कुठं बसणार? बस.
हे चुकीचं आहे का नाही काय?
तिला बसता येत नाही ना खाली.
हो ना, बसू दे बस.
हो मा रामा.
मला बसायची जीवावर आलं म्हणून बसा नाही कवाच खाली.
नमस्कार.
हं.
नमस्कार.
हे चुकीचं आहे का नाही?
काय
चुकीचं आहे का नाही सांग.
काय
काल काय आणलं होतं तो ऐकून?
काय लाडू
काय मग
अचूक तो विचारला मला,
शिरा.
खाता का मग?
तुम्ही घरी कुठे ते काल तुम्ही जेवाय टायमावर कुठे घेतलं? तुम्ही गोड खात नाही जेवाय टायमाला म्हणून नाही म्हणले.
तो विचारला का मग?
नाही.
कुरकुर संपला बा आता, संपला कुरकुर.
रोहिणीला एवढा आवडतो शिरा, बाप रे बाप. तिला काहीच नाही लागत आई,
आणू का, आणू का?
मग रोज करून खाता.
काहीच नाही लागत.
तू करून घे बरं आहे उद्या
तिला काय मना आहे का
काय
ते शिरा कशाचा विचार तिला.
शिरा?
लापशी.
आईला माहिती आहे ना.
करून खायची रोज.
मस्त तूप बी आपल्याकडं, द्या तिला उद्या करून. आणि मला पण द्या, मला बी लय खा वाटेल तो शिरा.
हा
कुरकुरा.
तर हा बघा, हा पण एक ड्रेस आणलेली, याच्या आधी घेतला. हे बाई आमची बाई, आमची परी बाई आणि आमची पिऊ बघा इकडं झोपेले.
हो.
आणि थंडी आज खूप आहे. आणि आज आजीला आलेलं आहे आत्याचं ध्यान.
हाव रे बाबा, ध्यान येतं ना.
आत्या मला दोन तीन वेळेस बोलली की मला तू आत्याला फोन लावून दे.
हां. हं. हो, जाऊ दे, वाटलं
तिच्यावर नका ना ना तिचं झोप.
काय झालं काय झालं काय झालं?
तिचे पहिलेच पाय दुखले.
पाय दुखायले का? दाबून देऊ का?
आताच तर आणलं दवाखान्यातून, जाऊ दे ना. बरं ना ना.
दे.
काय दुखायलं तिथं?
मिनटाचं जाऊ.
ताप आणि हे व्हायला त्रास व्हायला तिला.
दवाखान्यातून आणलं ना.
काय दुखायलं?
ताप आणि- मी दाबते ना, मी दाबते ना पिलू पाय पाय दाबते ना मला बाळाचे.
ताप येऊन ताप हं घरगी. हां. नमस्कार.
एक कमेंट आलती, कशावर आली म्हणे संक्रांत.
हं. काळ्या साड्या नेसत,
तुम्ही आजी आजीसोबत माझ्या ना करत जाऊ मित्र मैत्रिणींना.
पिवळ्या साड्या,
पिवळ्या साड्या आलती का?
त्या दिवशी आजीनं पिवळं लुगडं घातलं होतं,
पिवळ्या साड्या. हा
खरंच.
ते एका जणानं कमेंट केली की आजीवर पिवळ्या याच्यावर संक्रांत आली म्हणून.
हां. हां.
काय
काही लोक
आणि रोहिणी अशी हसा लागली होती.
काही लोक कंप्लीट करते.
तिच्यात काय हसायचं का?
मी पिवळी नेसली साडी त्या दिवशी.
नाही, कमेंट भारी माझ्या माझ्या
हेच हेच लुगडं होतं ना वाटतं संक्रांतीच्या दिवशी.
हा, हेच होतं. हा.
तुम्हाला म्हण
कमेंट भारी वाटली ती म्हणून हसली मी.
हं.
थोडे थोडे हसले.
हीच होती साडी.
आमच्या घरात सगळ्याला खोकला
आणि सर्द्या.
मलाच नाही
लागलेला आहे,
हो. हं.
आहे की नाही?
हो.
आता उद्या पण व्हिडिओ नव्हता येणार, पण मी म्हटलं आता जाऊ दे, एक शूट करून टाकू व्हिडिओ. काय काय जण खूप जण आम आमच्या व्हिडिओची वाट बघतात, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवावंच लागतात.
हो, बरोबर आहे.
काय एक व्हिडिओ आला तुमच्यापर्यंत तर जरा वाटतं की नाही काही ना काही काम राहिलं होतं झालं, आहे की नाही?
हं.
आणि हे बघत असेल तुम्ही आता पूर्ण पसारा आपण पलंग इकडे घेते देऊ आणि हे पूर्ण पसारा आवरेला आहे. आता हे थोड्या दिवसांनी हे पण सगळं साफ होणार आहे. थोडीशी पिऊ.
काय साफ करायचं तुम्हाला? ते पलंगावर बसायला आवडतच नाही. पलंगावर जसेल तेच राहतो.
खूप जणांची अशी कमेंट होती की रोहिणीला मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे. हर व्हिडिओमध्ये कमेंट असते. बघू आता तुमचं खरं होतं का कोमलताईच.
दिलं स्वामी
तुझी नजर काढा आजी.
काढली तिच्या आजी ना.
सगळं काढलं.
मग मी त्याची नजर काढा तिची.
आजीबाई सारं काढते.
चला बरं का जेवायला, दहा वाजले.
हा काय म्हटली का?
चला स्वामी
जेव्हा दादा सोबत दादा बसा जेवायला.
जेवायला चला जेवायला.
तू जेवण नाही केलं?
बस ना. नाही ना.
मी हिला आधीच सांगितलेलं आहे, मला जर
मी आत्ता स्वयंपाक करून बसले, विचार आजीला.
हा.
उशीर झाला तर तू जेवण घेत जाय.
तर मी आत्ताच स्वयंपाक करून बसले.
तुला किती दार म्हणलं मी? आता वाजलेले बघा
चला जेवायला.
साडे दहा.
हो ना. जा मला आण
दहा वाजले, साडे दहा कोणते?
मग ती गाड्या माग आहे दहा अर्धा घंटे.
जास्त वाढ.
काही
काय बी कशाला
माझी भाजी आण नको माय.
काही आजी.
कोणची आजी?
दहा वाजून पाच मिनिटं झाली.
ते मसाल्याची ती
बघा आजीला रोहिणीच्या हातची भाजी आवडत नाही,
हं ते वरण केलं ना तिथं.
वरण पण आवडत नाही.
खाते ना आण. फिकं वरण आणू बाई मला.
तर आज आजी त्यांच्या सुनाच्याच हातची भाजी खात असते, रोहिणीच्या हातची आवडत नाही.
नाही तर आवडत नाही तर काय झालं.
हा
मला शेवटी रोहिणीच भारी देणार आहे. सुनाचं काय करे.
कोण देणार आहे?
माझ्या नातीचेच हातचे खाणारी मी.
हो का?
हा, माझ्या नातीच देणार आहे मला भाकर. मग सुनाचं काय.
काय आणलं
काय आणलं
कुरकुरे पाहिजे मला.
कोणाला? पा आता एवढ्या थंडीत गेली पै पै आणि परीसाठी आणलेलं आहे बघा कुरकुऱ्याचं पाकिट.
तिला आणि ताप आली. आली नाही कुरकुरा देते म्हणलं ताप.
फोडून दे गं.
हे पा, एवढी सेवा आई, एवढी सेवा.
हं.
मग
खात नाही ना रे ती काही म्हणून.
आमच्या बाईचं दुखायला लागलं बाबा, आता औषध पाजत तिला. आमच्या आजीचं चालू आहे जेवण.
हो या जेवायला. जेवायला या म्हणा. जेवायला या हां.
काय आहे बोल मस्त जेवा तुम्ही जेवा.
हो.
आई
मी हात पाय.
संक्रांतीपासून तुम्ही काही बोलत नाही आमच्या व्हिडिओमध्ये.
दुखणेच तर चालले रे भाऊ.
आमच्या घरात एक सिरियसच लागेल. पहिलं वहिनीचं दुखतं, मग पिऊचं दुखतं, मग परीचं दुखतं,
पहिले आईचं दुखलं.
मग आईचं दुखतं. जाऊ दे, तसे दिवसात तशी आहे ना काय.
हम्म.
हं.
चला मित्रांनो, मैत्रिणींनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला.